जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण पाहताय आजची महत्त्वाची बातमी. उद्धव ठाकरेंनी सगळ्यांच्याच मनसुब्यावरती फिरला अखेर पाणी. ठाकरेंच्या शिवसेनेमध्ये भाजपाचा सर्वात मोठा बडा नेता आणि जवळजवळ आपल्या पाच हजार पदाधिकाऱ्यांसह कोकणातून ठाकरेंना मिळाला मोठं अभय. ठाकरेंचा एक नेता फोडला तर ठाकरेंनी तब्बल पाच हजारांची फौज घेतली पुन्हा शिवसेनेत. मित्रांनो बघूया, शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांचा नवीन जज्बा तर महाराष्ट्राच्या राजकारणातील. मित्रांनो, मुलीसाठी पित्याने सोडली अखेर भाजपची साथ. भाजपचं सगळ्यात मोठं पद कोकणातलं, तर उद्धव ठाकरे हेच खरे महाराष्ट्राचे शि नेते म्हणत मित्रांनो यांनी अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या अगोदर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मुंबईसह कोकणामध्ये मिळालं मोठं यश. मित्रांनो, भाजपने आज उद्धव ठाकरे यांचा शिवसेनेचा मोठा नेता कल्याण डोंबिवलीतून दीपेश दीपेश म्हात्रे यांना फोडल्याची माहिती प्रसार माध्यमावरती, न्यूज चॅनल्सवरती आपण सकाळपासून पाहत आहात. त्यांचा प्रवेश होऊ घातलाय भाजपमध्ये अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिली आहे. हे सगळं होत असतानाच इकडे मात्र उद्धव ठाकरे यांनी भाजपला तगडा झटका दिल्याची सगळ्यात मोठी खबर समोर येत आहे. एकनाथ शिंदे यांच्या ठाण्यामध्ये कल्याण डोंबिवलीमध्ये भाजप त्यांना चक्रव्यूहात टाकण्याची रणनीती आखत आहे. मोठमोठ्या नेत्यांना आपल्या सोबत घेऊन कल्याण डोंबिवलीसह ठाणे महानगरपालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपा कामाला लागली आहे. हे सगळं होत असताना शिंदेच्या शिवसेनेला मात्र ठाण्यामध्येच कोंडून टाकण्याचं काम भारतीय जनता पार्टी सध्या पाहू लागली आहे. याचा परिणाम म्हणून महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये आणि मुंबईसह आसपासची शहरं वगळता सगळीकडे भाजपा स्वबळावरती लढाई लढू लागली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता महाराष्ट्राचं राजकारण मित्रांनो ठाकरेंच्या भोवती कसं फिरलंय हे आपणाला पुढच्या दोन मिनिटांमध्ये जाणून घ्यायचं आहे. आपण जर उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच खाली प्रतिक्रिया द्या. उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा आपल्या स्वतःच्या जिल्ह्याचं नाव लिहायला विसरू नका. मित्रांनो, ही वेळ आहे उद्धव ठाकरेंना साथ देण्याची, संकट काळामध्ये आपल्या नेत्यांच्या पाठीमागे उभी राहायची असं म्हणत सध्या कोकणातील भाजपचे बडे नेते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करणार याची कुणकुण गेल्या पंधरा दिवसांपासून लागलेली होती. कोकणामध्ये आजच नारायण राणेंनी एकनाथ शिंदेंना चॅलेंज दिलंय. कोकणामध्ये जर सामना करायचा असेल तर आमच्याशी करा असं थेट थेट आव्हान राणेंनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेला दिल्याचं आपण पाहिलंय.
मित्रांनो, या घडामोडी घडत असतानाच महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये कोकणात मात्र शिंदे सेना संपूर्णपणे उद्ध्वस्त होत असल्याचं सध्या दिसत आहे. रायगडमध्ये भरत गोगावले यांना जबर धक्का, तर उत्तर कोकणामध्ये देखील कल्याण डोंबिवली आणि ठाणे आणि पालघर या भागात शिंदेची शिवसेना रिकामी करण्यास भाजपा तयार असल्याची महत्त्वाची अपडेट पोहोचते. यानुसार रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग हे कोकणातील महत्त्वाचे जिल्हे. या जिल्ह्यामध्ये उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि भाजपा यामध्ये जबर वातावरण तयार झालं आहे. इथे मात्र उद्धव ठाकरेंची शिवसेना खूप मोठ्या संघर्षाची चिन्ह रचत असतानाच भाजपचा नेता ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करतोय, ते देखील आपल्या मुलीसाठी. मित्रांनो, हीच बातमी आपणाला राज्याच्या राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंशी मोठी बघायची आहे. कोकणात भाजपला मोठा धक्का, बड्या नेत्यानं आपल्या मुलीसाठी सोडली थेट भाजपची साथ, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश करण्याची शक्यता. बघूया महत्त्वाची अपडेट. रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सध्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली असून भाजपचा बडा नेता त्यांनी कालच भाजपच्या पदाधिकाऱ्यांच्या मीटिंगमध्ये आपला थेट राजीनामा दिलाय. आपल्या जवळजवळ पाच हजार सगळ्या जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांसह त्यांनी आपल्या पदाचा देखील राजीनामा देण्याची घोषणा काल केलेली आहे. मित्रांनो, राजेश सावंत यांनी रत्नागिरी जिल्ह्याचं आपलं भाजपचं जिल्हाध्यक्षपद थेट सोडलं आहे. भाजपला त्यांनी घरचा आहेर देत त्यांनी भाजपमध्ये येऊन चूक केली असं थेट विधान केल्याने भाजपची मात्र मोठी पंचायत झाल्याचं चित्र आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती रत्नागिरीसह सिंधुदुर्गामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. अशातच राजकीय रत घडामोडीतून रत्नागिरीतून राजकीय वर्तुळातून एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजप पक्षातील जिल्हाध्यक्ष असणारे राजेश सावंत यांनी जिल्हाध्यक्षपदाचा थेट राजीनामा दिला आहे. राजेश सावंत यांच्याकडे रत्नागिरीची जबाबदारी होती. रत्नागिरी चिपळूणमध्ये आज भाजप पक्षाचा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी आपल्या जिल्हाध्यक्षपदाचा थेट राजीनामा दिला. आपल्यासह जिल्ह्यातील बहुतांश पदाधिकाऱ्यांना घेऊन ते आता कुठे प्रवेश करतात ते बघावं लागेल. राजेश सावंत यांनी राजीनामा सोपवला असून प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्याकडे तो सोपवला आहे. राजेश सावंत हे रत्नागिरीचे भाजपचे तगडे नेते म्हणून ओळखले जातात. राजेश सावंत यांनी राजीनामा का दिला हे अद्याप समोर आलेलं नाही. याचं कारण अजूनही गुलदस्त्यामध्ये आहे. मात्र ऐन निवडणुकीच्या काळात राजेश सावंत यांनी राजीनामा दिल्यामुळे रत्नागिरीच्या राजकीय वर्तुळामध्ये खळबळ उडाली आहे. दरम्यान आता सावंत नेमके कोणत्या पक्षात जाणार, हे कुणाच्या संपर्कामध्ये आहेत हे अद्याप समोर आलेलं नाही.
रवींद्र चव्हाण यांची रत्नागिरी शहरात होणारी कार्यकर्ता बैठक रद्द झाली आहे. चव्हाण आता थेट सिंधुदुर्गकडे रवाना होणार असल्याची महत्वाची बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. म्हणजे जर संपूर्ण जिल्हा जर फुटला असताना आता भाजपला तिथे सभा कशी घेता येणार? यामुळे रवींद्र चव्हाण यांनी जिल्हाच सोडल्याची महत्वदायक सूत्रांची माहिती आपल्यापर्यंत पोहोचते आहे. मित्रांनो, हा भाजपला कोकणामध्ये बसलेला तगडा झटका म्हणावा लागेल, कारण की जिल्हा जर संपूर्णपणे प्रवेश करत असेल तर इकडे भाजपला मात्र सर्वात मोठा सामना करावा लागेल तो उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी. रत्नागिरी शहराचं नगराध्यक्षपद रिक्त असून त्या पदासाठी राजेश सावंत यांची मुलगी आग्रही आहे. यामुळे या भागामध्ये उद्धव ठाकरेंकडून आपल्याला सीट मिळेल का याची चाचपणी सध्या राजेश सावंत यांच्याकडून सुरू आहे. आणि जर अशा प्रकारचं जर त्यांना ग्वाही मिळाली तर ते उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत देखील जाऊ शकतात अशी खात्रीलायक सूत्रांनी माहिती दिलेली आहे. त्यामुळे रत्नागिरीच्या राजकारणामध्ये भास्करराव जाधव, वैभव नाईक यांनी बरोबर टायमिंग साधत भाजपला शिंदेगटाला कोंडीत पकडलं असल्याची जोरदार चर्चा कोकणामध्ये रंगलेली आहे. याला उद्धव ठाकरे आता कसा प्रतिसाद देतात ते बघावं लागेल. मात्र सध्या तरी ठाकरेंच्या शिवसेनेचा वजन कोकणामध्ये बहुतांश प्रमाणात वाढल्याची सध्या राजकीय घडामोड समोर येत आहे. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी महाराष्ट्रात उद्धव ठाकरेंसाठी नक्कीच आनंददायी ठरतील, पण जेव्हा की महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची सत्ता येईल. मित्रांनो, याबद्दल आपणाला काय वाटतंय? आपणही आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. पुन्हा एकदा कोकणात ठाकरे राज.